अनेकदा आपण अशा घटना ऐकतो किंवा वाचतो ज्यात लोकांना जमिनीच्या खाली पुरलेला खजिना सापडतो किंवा ते लॉटरी जिंकतात आणि रातोरात करोडपती होतात. सध्या अशाच आणखी एका घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. यात एका व्यक्तीला मातीच्या खाली जमिनीत असं काही दिसलं की तो थक्क झाला. याचा व्हिडिओ समोर आलाय. अनेक लोक असे असतात ज्यांना ओसाड पडलेल्या जमिनीवर खोदकाम करून काहीतरी शोधण्याची आवड असते. अशीच आवड असलेल्या एका व्यक्तीला जमिनीच्या खाली काहीतरी असल्याचा भास झालाय. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल की हा व्यक्ती लगेचच तिथे खोदकाम सुरू करतो. त्याने खोदताच आत बोगद्यासारखं दृश्य दिसतं आणि शेवटी त्याच्या हातात जी गोष्ट पडते ती अगदी अनोखी आहे. लोकांना व्हिडिओ खूप आवडलाय. संपूर्ण प्रकार पाहूया. त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती माती खोदताना दिसते. त्याला इथे एक संपूर्ण तुकडा सापडतो. व्यक्ती हा तुकडा तिथून मोठ्या कष्टाने काढतो. तो काढल्यानंतर त्याला एक बोगदा दिसतो. त्या व्यक्तीने बोगद्यात थेट प्रवेश करण्याऐवजी त्याला आग लावली आणि मग वाट पाडण्यास सुरुवात केली. तो काय करतोय पाहून तुमचाही गोंधळ उडेल. मात्र यानंतर तो बोगद्यात प्रवेश करतो. तिथे त्याला काही जुनी धातूची भांडी दिसतात. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर फेलेजिया अंडरस्कोर माझांद्रन नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला. व्हिडिओ सहा मार्च रोजी शेअर करण्यात आला होता आणि सुमारे एक कोटी लोकांनी हा पाहिलाय, तर सुमारे दोन लाख लोकांनी लाईकही केला. व्हिडिओवर कमेंट करताना लोकांनी या व्यक्तीच्या मेहनतीचं कौतुक केलंय. त्याचवेळी काही लोकांनी आग लावण्याच्या त्याच्या प्र-, तंत्राची प्रशंसा केली आणि म्हटलंय की त्या व्यक्तीला खूप ज्ञान आहे.